या आपल्या तालुक्यातलं भूत एकदा गाडून टाका, एक मोठं खेड म्हणूनच राहील. जर तुम्ही माने निवडून आला तर मोहोळ फक्त मोठं गाव आहे. सगळ्या गोष्टी अनगरला जातील आणि काही काही दिवसानंतर अनगर तालुका हा गेला. आज 2.5 महिने झालं यशवंत माने रोज आमच्या तालुक्यामध्ये, परंतु आत्तापर्यंत त्याला अजिबात यश मिळालेलं नाही. फक्त एक एक माणूस गेलाय मार्डीचा, मी जाहीरपणे सांगतो आपल्याला, झाकून ठेवायचं काही कारण नाही, परंतु तेवढ्याच ताकदीचा माणूस मी दुसऱ्या दिवशी उभा केला. आपल्याला भ्यायचं काय कारण नाही. नक्की 100% माझा तालुका लीड दिल्याशिवाय राहणार नाही, हे मी आपल्याला सांगतो. तशी परिस्थिती नाही. मोहोळ तालुका आज तागायत एक वेगळ्या प्रकारचा अन्याय न कळत सहन करतो. उघड नसला तरी झाकरत का होईना अन्याय, आपोआप घडणारा अन्याय, तो अन्याय आपल्याला दूर करायचा आहे. त्याच्यासाठी राजू खरेला आपल्याला निवडून द्यायचं आणि हे महत्वाचं काम आपण सर्वांनी करावं आणि केलंच पाहिजे. या आपल्या तालुक्यातलं भूत एकदा गाडून टाका, काही उपयोग नाही त्याचा. ते सगळं स्वार्थी लक्षण आहेत, कुणाच्या सुद्धा हिताचा उपयोग नाही. आणि मोहोळ तालुका एक मोठं खेड म्हणूनच राहील. जर तुम्ही माने निवडून आला तर मोहोळ फक्त मोठं गाव आहे, एवढाच विषय आहे. तर कुठलीही सुखसोयी नसेल, सगळी ऑफिसे, सगळ्या गोष्टी अनगरला जातील आणि काही काही दिवसानंतर अनगर तालुका हा जाहीर. तर हे होऊ द्यायचं नसेल, त्यांना यश येऊ द्यायचं नसेल तर आपण स्वतः तर करणारच आहे तुम्ही, पण कुठलंही मतदान त्यांना जाता जाईल अशा पद्धतीनं आपण लक्ष द्या. प्रत्येकाला समजावून सांगा, काय वाटेल ते करा, पण मतदान करू नका राजन पाटलाच्या माणसाला, असं उघड सांगा. आणि येत्या निवडणुकीमध्ये आपण राजू खरे यांना प्रचंड मतानं निवडून देऊ. आता राहिला माझ्या भागावर, त्यांचं एक गणित असं आहे, 17 गावामध्ये आम्हाला मतदान मिळेल, मोहोळच्या इकडच्या भागामध्ये सुद्धा मतदान मिळेल, आमच्या भागाचा तर काय प्रश्नच नाही असं त्यांचं म्हणणं आहे. फक्त उत्तर तालुका 17 गावाने उत्तर तालुका हे खरेच्या मागं राहील असं त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून उत्तर सोलापूर तालुका काय वाटेल ते करून फोडण्याचं काम त्याला करायचं आहे. आणि त्या दृष्टीनं आज 2.5 महिने झालं यशवंत माने रोज आमच्या तालुक्यामध्ये, परंतु आत्तापर्यंत त्याला अजिबात यश मिळालेलं नाही. फक्त एक माणूस गेलाय मार्डीचा, मी जाहीरपणे सांगतो आपल्याला, झाकून ठेवायचं काही कारण नाही, परंतु तेवढ्याच ताकदीचा माणूस मी दुसऱ्या दिवशी उभा केला. त्याच्यामुळं आपल्याला भ्यायचं काय कारण नाही. नक्की 100% माझा तालुका लीड दिल्याशिवाय राहणार नाही हे मी आपल्याला सांगतो. आणि आपण सगळेजण तुमच्याकडून सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये लीड मिळावा अशी अपेक्षा करायला काही हरकत नाही. आज जे आपण सतीश अण्णाच्या नेतृत्वाखाली जो निर्णय घेतलाय तो निर्णय राजकारण बदलणारा निर्णय आहे, मोहोळ तालुक्यावरला अन्याय दूर करणारा निर्णय आहे. तर हा निर्णय आपण अंमलात आणूया आणि राजू खरे यांना प्रचंड मतांनी निवडून देऊ.